जय हिंद आज नवीन मुख्याधिकारी आलेले आहेत नगरपालिका परिषदेचे त्यांना आम आदमी पार्टीचं प्रतिनिधी मंडळ व समस्य ना नागरिकांनी भेट घेतली व त्यांचं अभिनंदन केलं शहरातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती अवगत केलं खरं तर आम आदमी पार्टीच्या वतीनं पाठीमागील दोन ते तीन वर्षापासून या गोष्टींचा पाठपुरावा करतो आहे जे बीड शहरामधील अमृतकाल हो योजना आहे जवळपास एकशे चौदा कोटीची जल जल योजना असून या योजनेचे शंभर कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि त्या योजनेचे शंभर कोटी खर्च होऊनही शहरातील जनतेला पाणी भेटत नाही आहे आठवड्यातून एक वेळेस किंवा पंधरा दिवसातून एक वेळेस वर्षा जर वर्षातून एकच महिना जर जनतेला पाणी भेटत असेल तर नळाचं नळपट्टी ही वर्षभराची का भरावी असा प्रश्न विचारला गेला त्याचबरोबर बीड शहरामध्ये गटर योजना जी झालेली आहे या गटर योजना देखील त्याचे संपूर्ण पैसे खर्च कर झालेली नाही आणि यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करून दाखवली अशा अधिकाऱ्यांवर कारवाई अशा दोषींवर कारवाई अवगत केलं बीड शहरामध्ये ज्या कचऱ्याची व्यवस्था दुरावस्था झालेली आहे त्याविषयी त्यांना आठवण करून दिली जे मोकार जनावर आहेत कुत्रे आहेत अशा बऱ्याच विषयाची आठवण करून आज नवीन अधिकारी आले त्यांना याची आठवण जाणीव करून दिली जर यावरती अधिकारी महोदयांनी जर काम नाही केलं आम आदमी पार्टी व समस्य नागरिक बीड शहरातील नागरिक शहरावर रस्त्या रस्त्यावर आंदोलन करतील याची सर्वस्व जबाबदारी या नगरपालिकेची असेल असं त्यांना अवगत केलेलं आणि येणाऱ्या काळात हे नवीन अधिकारी आहेत काम करतील अशी अपेक्षा ठेवतो जय हिंद जय महाराष्ट्र निवेदन दाखवून दे